श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या राशीनुसार तुमची मुलं कशी असतात, कोणत्या राशीतील व्यक्तीला किती मुलं होतील हे आज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. राशीनुसार तुमची मुलं कशी असतात, कोणत्या राशीतील व्यक्तीला किती मुलं होतील, लग्नानंतर त्यांना किती मुले होतील आणि ती होतील की नाही हे जाणून घेण्यासाठी लोकांना सर्वाधिक उत्सुकता असते. यासाठी लोक हस्तरेखांचीही मदत घेतात. ज्योतिषशास्त्रात तसेच मुलांची संख्या जाणून घेण्यातही लोकांना रस असतो. राशीनुसार किती अपत्य असावेत त्यांच्या आधारे ही गणना केली जाते. मुलांचा जन्म होताच आई वडील आपले मूल कसे असावे असा विचार करतात. मोठे होईलच, त्यात विशेष काय असेल, त्याचा स्वभाव काय असेल, तर त्यांच्या या गुणांच्या मागे आई वडिलांचा व मित्रमैत्रिणींचे संस्कार असतात. असेही म्हटलं जातं की मूल हे ओल्या मातीसारखं असतं, त्यांचा आकार आपल्याला हवा तसा कसाही बनवता येतो. पण ग्रहांच्या हालचालींचा मुलांच्या स्वभावावर होणारा परिणाम नकारता येत नाही. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या मुलांची रास कशी असेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी ही विनंती आहे, तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओचे सर्व माहिती मिळेल. चला तर मग जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांचे तारे सूचित करतात की त्यांना पुष्कळ मुले असतील. त्यांच्या कुंडलीनुसार तुम्हाला तीन किंवा चार अपत्य होण्याची शक्यता आहे. ते दृश्यमान आहेत आणि तुम्हाला पालक म्हणणे खूप सुंदर वाटेल. तुम्ही मुलांवर प्रेम आणि लाड करताना कधीही कंटाळा करू नका. या राशीत जन्मलेली मुले खूप खेळकर मानली जातात. त्यांचे प्रमुख कारण मंगळ आहे. अशा मुलांना कधीच बसायला आवडत नाही. अशी मुले जास्त स्वावलंबी असतात. अशा मुलांचे विशेष पालन पोषण केले पाहिजे आणि त्यांच्या आवडी जोपासण्यासाठी त्यांना नेहमीच प्रोत्साहन दिले पाहिजे, कारण ते नेहमीच चांगले काम करू शकतात, त्यांचे चांगले संबंध असतात. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ महिलांना दोन मुले होऊ शकतात, कारण तुमच्या संयम आहे आणि तुम्ही मुलांचे खूप चांगले संगोपनही कराल. आई होणे हे तुमच्यासाठी एक सुंदरच अनुभव असेल, यात शंकाच नाही आणि तुम्हाला त्याचा खूप आनंदही होईल. वृषभ राशीच्या मुलांना हाताळणे समस्यांनी भरलेले असते. अशा मुलांना लहानपणापासून मार्गदर्शन करायला सुरुवात केली पाहिजे. त्यांची काम करण्याची क्षमता कमी असते आणि ते शांत स्वभावाचे मानले जातात.
वृषभ राशीची मुले भविष्यात खूप मेहनती असतात. जे यशस्वी होतात ते सुद्धा कधीकधी गडबडीत घाबरतात. जीवनाची धमाल असते आणि त्यांना आधाराचीही गरज असते. अशी मुले खूप लाड करून वाढतात. अशी मुले पुढे जातात आणि व्यावहारिक जीवनात आत्मविश्वासही बाळगतात. या राशीच्या काही मुलांना त्यांचे पालक आवडतही नाहीत. तिसरी रास आहे मिथुन रास. ही राशी आहे जोडप्यांची आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्यासाठी जुळे मुलांचे भाकीत करतात. या राशीत जन्माला आलेले मुले खूप हुशार मानली जातात. ती आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जातात. अशा मुलांना प्रत्येक क्षेत्रात स्वतःला कसे स्थापित करायचे हे माहीत असते. त्यांच्याबद्दल बोलायचे झाले तर त्यांना प्रश्नामागून प्रश्न विचारणे आवडतात. ते इतके प्रश्न विचारतात की त्यांची उत्तरे देताना समोरची व्यक्ती चिंतेतच पडते. अशा मुलांना गोष्टी जाणून घेण्याची खूप उत्सुकता असते. अशा मुलांची लेखनशैली ही खूप चांगली असते. चौथी रास आहे कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांना दोन मुले होऊ शकतात, परंतु त्यांच्यामध्ये खूप अंतर असेल, कारण की ही राशी आहे ही कर्क राशीच्या लोकांना सर्व राशींची आई म्हटली आहे. त्यामुळे त्यांना मातृत्वाची भावना जास्त असणे स्वाभाविकच आहे. कर्क राशीची मुले खूप सुंदर आणि दिसायला चांगलीही असतात. ते त्यांच्या पालकांच्या आणि कुटुंबाच्या अगदी जवळ राहतात. ते खूप भावनिक आणि हुशार असतात. ते इतरांची काळजी घेतात आणि खूप साधेही असतात. त्यांना एकटेपणा आवडतं. ते पाळीव प्राण्यांची खूप काळजी घेतात आणि ते इतरांशी व्यवहार करताना अतिशय हुशारीनेही वागतात. तथापि कर्क राशीचे मुले कधीकधी थोडी स्वार्थीही असतात. त्यांच्यामध्ये काम केले नाही तर त्यांना रागही येतो. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीच्या ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांना दोन किंवा चार मुले होतील. या राशीच्या मुली मल्टीटास्किंगमध्ये उत्कृष्ट असतात, म्हणून त्यांना चार मुले देखील सांभाळायला आवडतात लागतात. हे अवघड काम नाही. त्या आपल्या इच्छा आणि स्वातंत्र्य देखील सोडू शकतात. त्यांच्या मुलांसाठी या राशीची मुले स्वभावाने धाडसी आणि संयमी असतात आणि ही मुले खोडकर आणि कष्टाळूही असतात. दिलेली कामे वेळेवर पूर्ण करतात. त्यांना पुस्तकांची आवड असते आणि त्यांच्या मोकळ्या वेळेत ते टाइमपास करण्यापेक्षा वाचनाला प्राधान्य देतात. इतर कोणतेही काम ते महत्त्वाकांक्षीही असतात आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षांची प्रयत्न करतात. या राशीच्या मुलांचा स्वभाव गर्विष्ठ असतो. संधी मिळतात ते हाताशी भांडणही करतात आणि ही मुले बसून त्यांच्या समस्या सहज शेअर करत नाहीत. सहावी रास आहे कन्या.
कन्या राशीचे नक्षत्र सांगतात की तुम्हाला एकच मूल होईल. कन्या राशीच्या मुलींना प्रत्येक गोष्टीची खूप काळजी करण्याची सवय असते, त्यामुळे त्या अविवाहित असतात. मुले खूप महत्त्वाची असतात. कन्या राशीची मुले खूप हुशारी असतात. शांत स्वभाव व स्वतःच्या मुख्यतः इतरांना मदत करणारे आणि काळजी घेणारे असतात. त्यांना एखाद्या गोष्टीचा राग आला तर ते लवकर शांतही होतात. ते सहसा साधे स्वभावाचे आणि सहज चालणारे असतात. ते इतरांशी मैत्री करू शकत नाहीत. जरी ते असले तरी साधे स्वभाव आणि इतर मुलांवर टीका करायलाही ते लाजत नाहीत. तुम्ही त्यांच्यावर टीका केली तर ते रागवतात किंवा प्रत्येक गोष्टीवर रडायला लागतात. त्यांना जाणून घेण्याची आणि अनेक प्रश्न विचारण्याची उत्सुकता असते. ही मुले खूप लवकर शिकतात आणि त्यांना पुस्तके वाचण्याची आवड असते. प्रत्येक गोष्टीत परिपूर्णताही आवडते. सातवी रास आहे तूळ. तूळ राशीच्या स्त्रियांना जीवनात संतुलन आवडते. ज्योतिषशास्त्र सांगतात की यांची मुलांची संख्या दोन, चार किंवा सहा असू शकते. तूळ राशीचे मुले खूप हुशार असतात आणि इतरांशी एकरूपही राहतात. त्यांना जाणे ज्यांची आवड नाही त्या ठिकाणी त्यांचा प्रवेशही नाही. शिवाय ते कसे दिसतात याची त्यांना पर्वा नसते. यासाठी इतर गोष्टीमध्ये खूप रस असणे मुलांमध्ये चुंबकीय व्यक्तिमत्व असते आणि कोणीही त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक जर तुमची रास वृश्चिक असेल तर तुम्हाला मुलांची एक संपूर्ण फौज देखील आवडेल. तारे म्हणतात या राशीच्या मुली अनेक मुलांच्या आईंची भूमिका चांगल्या प्रकारे निभावू शकतात. जरी त्या थोड्या उष्ण स्वभावाच्या असल्याचे म्हटले जाते, परंतु असे म्हटले जाते की त्या सर्व गोष्टी आवडतील. मुले खूप असतात. अशी मुले इतर राशीच्या मुलांपेक्षा वेगळीच असतात. या राशीत जन्मलेली मुले खूप हुशार आणि कुशाग्रगमाची असतात आणि त्यांच्या दैनंदिन जीवनाचा विचार करतात. अशी मुले चांगल्या विद्यार्थ्यांच्या श्रेणीत येतात. अशा मुलांना कोडी खेळायला आवडतात. ते सर्व स्वतःचे निर्णय स्वतःच घेतात आणि माहीत नाही की स्वतःला समस्यांमधूनही बाहेर काढू शकतात. नववी रास आहे धनुरास. धनुराशीचे तारे सूचित करतात की तुम्ही आहात तर एकतर ते फक्त एका मुलांचे किंवा अपत्य नसतानाही आनंदी राहतील का? या राशीच्या व्यक्ती सर्वात मस्त असतात, म्हणूनच त्यांना एकाच ठिकाणी राहणे थोडे कठीण असते. आईच्या भूमिकेत धडपडणे. धनुराशींची मुले स्वतंत्र समचे असतात. अशी मुले विरोधी स्वभावाचीही असतात. ती नेहमी आनंदी असतात आणि त्यांच्या पालकांना जास्त त्रासही देत नाहीत. ते त्यांच्या आयुष्याचे आकलन करत राहतात आणि त्यांना असे वाटत असेल की काहीतरी गडबड आहे, ते खूप लवकर घाबरतात. ते खूप हुशार असतात. ते खूप उत्साहीही असतात आणि चैतन्यशीलही असतात. त्यांचा स्वभाव दयाळू असतो आणि इतरांचे दुःख पाहू शकत नाहीत. अशा मुलांना प्रवासाची आवड असते आणि त्यांना नवीन ठिकाणी भेट द्यायलाही आवडते.
दहावी रास आहे मकर. मकर राशी ही एक राशी आहे जी सर्व काही करू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांमध्ये एकाच वेळी तीन मुले आढळण्याची आणि घर सांभाळण्याची क्षमता असते. मकर राशीचे मुले अत्यंत गंभीर स्वभावाची असतात. ते लवकर परिपक्व होतात आणि त्या त्यांच्या वयापेक्षा मोठेही दिसतात. त्यांच्या मोठ्या व सोबत असणे वागणे हे त्यांची सवय आहे. त्यांना त्यांची कामे चांगले करायला आवडते आणि त्यांची कामे अत्यंत समाधानाने पूर्ण होतात. ते अधिक महत्त्वाकांक्षी आणि मेहनतीही असतात. त्यांना वेळोवेळी सल्ल्याची गरज असते. अकरावी रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या स्त्रिया धनुराशीच्या असतात. त्यांना सहज देखील आवडते. त्यांच्यातील बालिशपणा असतो, त्यामुळे त्यांना आईची भूमिका करणे थोडे कठीणच वाटते. ज्योतिषशास्त्रानुसार एकच मूल असणे म्हणजे त्यांच्यासाठी उत्तम. कुंभ राशीची मुले हुशार असतात. त्यांना खूप काही जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि ते प्रत्येक काम वाईट असो वा चांगले करायला तयार असतात. त्यामुळे त्यांना वाईट व्यसन लागणे खूप सोपे असते. कुंभ राशीची मुले जिज्ञासू असतात. स्वभावाने पालकांची मुलांचे मन वाचनापासून वळवले पाहिजे व त्यांना पुस्तके वाचण्यास प्रवृत्त करावे. याशिवाय विविध खेळ, कला, संगीत, नृत्य, नाटक इत्यादीमध्ये भाग घेण्यास प्रवृत्त करावे. बारावी रास आहे मीन रास. मीन राशीची मुले मुलांना सगळ्यांना मागे सोडू शकतात. ताऱ्यानुसार या राशीची मुले पाच अपत्यांसह खूप आनंदी राहतील. त्या खूप भावूक असतात आणि आपल्या मुलांची खूप काळजी घेतात. मीन राशीचे मुले उदार असतात आणि दयाळू. ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर खूप भावनिकही असतात. ते त्यांच्या मित्रांवर आणि भावंडावर खूप प्रेम करतात, कारण ते खूप हळवे असतात. म्हणून त्यांना चांगले किंवा वाईट हे कळतच नाही. मीन राशीच्या मुलांच्या पालकांनी त्यांना योग्य किंवा अयोग्य याबद्दल सांगावे. जास्त काळजी करण्याची गरज नाही, कारण ते खूप हुशार असतात आणि गोष्टी सहज समजतात. अतिशय संवेदनशील असण्याबरोबरच त्यांच्यापैकी काही क्रिएटिव्ह देखील असतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या श्री Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. ही वरील दिलेली माहिती ही ज्योतिषशास्त्रानुसार आहे याची खात्री करावी आणि मगच तुम्ही तुमची मुलं राशीवरून तुमच्या मुलांची कशी असतील हे जाणून घ्यावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.